MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
MAHARASHTRA POLICE TIMES. आज आपण या ठिकाणी सोलापूर जिल्हाधिकाऱ्याच्या कार्यालयासमोर आलेलो आहोत. सोलापूरमधील बहुचर्चित the Pandharpur cooperative urban bank ही जी आपला काळा आणि गोरखधंदा करते, त्याच्याबाबत एक कुटुंब या ठिकाणी, दलित समाजातील कुटुंब या ठिकाणी आपली कैफियत मांडण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर आलेलं आहे आणि त्यामध्ये त्यांच्यावर जी काही आपबीती झालेली आहे त्याच्याबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. कारण पंढरपूर अर्बन कोऑपरेटिव्ह बँक ही जिल्ह्यामध्ये अतिशय नावाजलेली बँक आहे आणि त्याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये जो गैरव्यवहार होत आहे त्याच्यावर वाचा फोडणं फार गरजेचं आहे. आणि आज आपल्यासोबत एक दलित कुटुंब जे अशिक्षित आहे आणि त्या अशिक्षित कुटुंबाला एक रोजगाराचं साधन म्हणून जे वाहनाचं कर्ज काढण्यासाठी त्यांनी अपील केलं होतं, त्या अपीलच्या माध्यमातून फार मोठ्या प्रमाणामध्ये त्यांची आर्थिक फसवणूक करण्यात आलेली आहे. त्या बाबतीत त्या कुटुंबाची जी काही होणारी आजची जी काही परिस्थिती आहे ते सर्वसामान्य व्यक्तीला पाहवलं जाणार नाही आहे, अशा पद्धतीची त्यांची अवस्था झालेली आहे. तर आपण पाहूयात the Pandharpur urban cooperative bank ही या दाम्पत्याला कशा प्रकारे फसवलेलं आहे किंवा त्यांच्या माध्यमातून आर्थिक पिळवणूक कशा प्रकारे झालेली आहे, आपण त्या दाम्पत्याकडूनच आपण ऐकून घेऊयात. चला तर मग आपण दाम्पत्याला भेटूयात. नमस्कार, तुमचं नाव काय?
नमस्कार. अनिता सुरेश नवगिरे.
तुम्ही या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आलात जिल्हाधिकाऱ्यांना भेटण्यासाठी, तर तुम्हाला या जिल्हाधिकाऱ्यांचं कार्यालय गाठावं ह्याच्यासाठी काय परिस्थिती ओढावली तुमच्यावर?
हं, हं, हं. कारण आम्हाला ना त्यांनी लई त्रास द्यायला लागले. तर आता पैसे सदोतीस लाख रुपये भरलो तर आम्ही, तरी पण अजून अठरा लाख रुपये भरा म्हणालेत. आमची परिस्थिती तशी नाही. तिथं ह्या यार्डाच्या बँकेला गेलं तर म्हणतात पंढरपूरला जावा, पंढरपुरात गेल्यावर म्हणतात यार्डाकडे जावा, यार्डाच्या बँकेत जावा. असं आमची न्याय कोणच करी नाही. आता आम्हाला ना आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही.
म्हणजे नेमकं अठरा लाख आणि जे तुम्ही वीस लाख अठरा लाख म्हणताय ते काय आहे, नेमकं काय आहे?
हम्म.
म्हणजे ते कर्ज घेतलात, काय घेतलात किंवा तुम्ही कशा पद्धतीनं तुम्हाला त्रास दिला जातं ते थोडक्यात सांगितलं तर बरं होईल.
हा, तेवीस लाख रुपये त्यांनी आम्हाला गाडीसाठी लोन दिले होते.
अच्छा,
मग दोन वर्ष आम्ही हप्ता भरलो.
हम्म
मग दोन हजार अठरा मध्ये जरा जी एस टी नोटाबंदी झाल्यामुळं धंदा जरा मंद झाला. मग त्यांनी माझ्या नावावरती तीन लाख रुपये लोन घे काढलेत.
गाडीलाच भरतो म्हणले त्यांनी, आमच्या हातात काय त्यांनी दिले नाहीत, फक्त आमच्या सह्या घेतल्यात आमचे मालक नसताना.
हम्म. अच्छा,
मग परत दोन हजार एकोणीस मध्ये नंदच्या नावान दोन लाख रुपये काढलेत, ते पण गाडीलाच वजा करतो म्हणले तिथं.
म्हणजे ते लोन काढत असताना तुमची अधिकृतपणे सही वगैरे घेतले ते लोक?
हा, घेतलेत.
अच्छा,
ना नाही सही केलं तर तुमची गाडी ओढून नेता असं म्हणलेत आणि ला हा ला भीती दाखवलेत.
म्हणजे दम दिलंच, भीती दाखवले.
मग अशा प्रकारे त्यांनी माझ्या नावान तीन लाख, नंदच्या नावान दोन लाख असं त्यांनी कर्ज काढून घेतलेत.
अच्छा,
टोटल आता आम्ही बेचाळीस लाख रुपये भरलाव,
आणि कर्ज किती काढलं होतं?
तेवीस लाख
तेवीस लाखाला तुम्ही बेचाळीस लाख सहा हजार रुपये भरलात.
भरलाव.
म्हणजे व्याज जर पकडलं तरी ते जवळपास फार मोठ्या प्रमाणात तुम्ही गाडीचं जे काही कर्ज आहे ते तेव्हाच भरलात.
गाडीचे पैसे आम्ही सगळे नील केलाव.
मग आणखीन परत तुमच्यावर आता किती ते कर्ज करतायत?
आता टोटल एकदा म्हणतात नऊ लाख भरा, एकदा म्हणतात बारा लाख भरा, एकदा एकोणीस लाख रुपये काढते तर म्हणतात पाच लाख सूट केलो, चौदा लाख रुपये भरा.
म्हणजे आता शेवटी चौदा लाख भरावंच लागेल तुम्हाला असं त्यांचं म्हणणं आहे.
हा, असं म्हणणं आहे.
मग शेवटी आता तुमचा निर्णय काय असणार आहे?
आम्ही इकडून तिकडून एक लाख रुपये भरतो, आम्हाला काय तर करून नील सर्टिफिकेट द्या म्हणालो तर त्यांनी तसं करी नाही. जामीनदारची पगार लॉक केलेत, आता चार महिने झालं.
जामीनदार म्हणजे नोकरदार आहे, म्हणजे त्याची पगार लॉक आहे,
हा, लॉक केलेत. त्यांचा मुलगा जे आहे ना बाहेर देशाला शिकायला आहे, त्यांना किती जरी विन ही विनंती केलं, काय जरी म्हणलं तर त्यांनी आमचं ऐकूनच घेईना, तेवढे भरावंच लागल म्हणतात.
म्हणजे तुम्हाला चांगलं बोलतात ते, वागणूक चांगली देत आहेत
नाही
नाही नाही,
बँकेच्या?
नाही देत नाही तर बँकेत सुद्धा बसू देत नाही त्यांनी,
आत्महत्या करतो म्हणलं.
हा,
बाहेर जावा, खाली बसा,
बँकेमध्ये येऊ देत नाहीत म्हणजे कर्जदार आहात किंवा तुम्ही गोंधळ कराल म्हणून,
येऊ देत नाहीत. नाही नाही, इथं दुसरे माणसं येतात, तर तुमची इथे काय गरज नाही, पैसे असेल तर या, नाहीतर येऊ नका. आणि तुमच्या जातीला ती बरोबर त्या जातीवर ठेवलं तरच बरं आहे, तुमची जात ही लय बेकार आहे असं म्हणते त्यांनी.
म्हणजे जातीवाचक त्या ठिकाणी बोललं जातं,
हा, बोल बोलते.
हा,
म्हणजे महिला म्हणून सुद्धा आदर नाहीये.
नाही नाही, महिला म्हणून दिवसभर बसले तर त्या दिवशी सहाला मला हकलून दिले त्यांनी.
बर, कुठला मॅनेजर कोण होता त्या बँकेचा?
मॅनेजर हा इथं लोन ज्या वेळेला देत होते ना
संजय गणपत पाठक आणि ते
हम्म
ते संजय गणपत पाठक, त्यांनी
म्हणजे
आणि तिथं विरजे आणि तिथं विरजे त्या दिवशी हाकलून दिला, विरजे साहेब आहे ते.
सध्या आता लातूरला बदली झाली त्यांची. त्यांचं आम्हाला काय तेवढं नाव गाव माहित नाही, पण आम्हाला असं वागणूक करायला त्यांनी.
मग आता यापुढे तुमची प्रतिक्रिया काय असणार आहे किंवा यापुढे तुम्ही काय ऍक्शन घेणार आहात?
आता
की आता तुम्ही या ठिकाणी येऊन निवेदन दिलात, आता इथून तुम्हाला जिल्हाधिकाऱ्यांनी काय आश्वासन दिलं?
हम्म त्यांनी म्हणले की जावा तुम्हाला न्याय मिळेल असं म्हणलेत, इथं ह्याला जावा म्हणलेत, हा हम्म
सिटी ऑफिसला.
म्हणजे आणखीन परत तुम्हाला दुसऱ्या ठिकाणी हेलपाटे मारावं लागणार आहे.
हम्म
तर अ, पुढे सी पी ऑफिसला जाऊन तुम्ही आणि परत हेच तक्रार करणार आहेत का डायरेक्ट तुम्ही जाऊन अ, जे काही अ, म्हणजे सेटलमेंट वगैरे करणार आहात?
आम्ही करायसाठी गेलो होतो.
हां,
हम्म ते ऐकत नाहीत, तेवढे भरावंच लागल पैसे असं म्हणते त्यांनी.
नाही ते.
तर अ, हे आहेत नवगिरे दाम्पत्य. म्हणजे या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणामध्ये त्यांची आर्थिक फसवणूक झालेली आपल्याला दिसून येते आणि प्रत्येक ठिकाणी प्रशासनाच्या प्रत्येक विभागाला प्रत्यक्ष भेट देऊन सुद्धा या ठिकाणी त्यांना अ, न्याय मिळाला नाही असं त्यांच्या बोलण्यावरून स्पष्ट दिसून येतोय. तर यापुढे त्यांना न्याय मिळेल अशी आपण अपेक्षा व्यक्त करूयात आणि जर न्याय मिळाला मिळाला नाही तर हे दाम्पत्य पूर्ण जामीनदारासकट हे आत्मदहन करण्याचा त्या ठिकाणी इशारा देत आहेत.
तर आम-
तर यांच्या जीवाचं बरं वाईट झालं तर याला जबाबदार कोण असणार आहे? तर जे काही या ठिकाणी बँकेचे प्रबंधक आहेत आणि त्यानंतर जिल्हाधिकारी, कलेक्टर अ, साहेब, त्याचबरोबर आपले पोलीस आयुक्त साहेब हे या दाम्पत्यावर होणाऱ्या अन्यायावर लवकरच तोडगा काढतील आणि त्यांना योग्य प्रकारे न्याय मिळवून देतील असं आपण या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करूयात. आणि अ, या ठिकाणी आपण.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.